नमस्कार, मी दीपाली, balvishwa Marathi BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. सध्या बाहेर वाढलेलं जे ऊन आहे, उष्णता आहे, यामुळे लहान बाळांना किंवा लहान मुलांना वारंवार अपचन, इंडायजेशनचा त्रास होऊ शकतो आणि अशा वेळी बाळाला लूज मोशन लागणं किंवा बाळ खूप जास्त उलट्या करणं यासारखे प्रकार होतात आणि पालक मात्र चिंतित होतात. जेव्हा बाळाला उलटी होते तर त्यावेळी आपल्याला नेहमी हा प्रश्न पडतो की आता बाळाला काय खायला द्यायला हवं किंवा असं काय खायला दिल्याने बाळाच्या ते अंगी लागेल, बाळाला ते पचेल किंवा उलटी होणार नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की बाळाला उलटी होत असताना तुम्हाला बाळाला नक्की कसा आहार द्यायचा आहे, कोणत्या गोष्टी खायला द्यायच्या आहेत आणि कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत. सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आजचा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. या अगोदर चॅनलवरती आपण जे न्यूबॉर्न बेबीज आहेत, म्हणजेच फक्त जे आईचं दूध पितात किंवा फॉर्म्युला मिल्क पितात असं बाळ उलटी करत असेल तर त्यावेळी तुम्ही काय प्रिकॉशन घ्यायला हवी किंवा कशा पद्धतीने बाळाला फीड करायला हवं याबद्दल एक सविस्तर माहिती असणारा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. जर तुम्ही आतापर्यंत तो व्हिडिओ पाहिला नसेल आणि तुमचं बाळ जर सहा महिन्यापेक्षा लहान असेल तर अशा वेळी तो व्हिडिओ जरूर चेक करा. त्यामध्ये सांगितलेले कारणे किंवा टिप्स फॉलो करा, जेणेकरून बाळ हा उलटी करण्याचं प्रमाण कमी होईल. आता जी मुलं किंवा जी बाळं मोठी आहेत, ज्यांनी ऑलरेडी सॉलिड सुरू केलेले आहे, बऱ्यापैकी फॅमिली मील घेत आहेत किंवा मोठी मुलं की जे पूर्णतः घरच्या घर फॅमिली मीलवरती आहेत, व्यवस्थित खाता आहेत, अशा मुलांच्या बाबतीमध्ये, अशा बाळांच्या बाबतीमध्ये उलट्या होण्याचं कारण काय असू शकतं? जसं मी सांगितलं की सध्या उन्हाळा आहे, या दिवसामध्ये उलट्या होण्याचं प्रमाण हे जास्त असतं, कारण जी वाढलेली उष्णता आहे यामुळे मुलांनी जे खाल्लेलं आहे हे मुलांना व्यवस्थित डायजेस्ट होत नाही आणि या कारणामुळे वारंवार मुलांना उलट्या होतात. तुम्ही बाळाला या दरम्यान बाहेरचे जे पदार्थ आहेत किंवा खूप जास्त मसालेदार तळलेले पदार्थ आहेत, मोड आलेले पदार्थ आहेत, आंबवलेले पदार्थ आहेत, असे पदार्थ बाळाच्या आहारामध्ये येत असतील तर बाळाला उलटी होऊ शकते. जे पदार्थ खराब झालेले आहेत किंवा ज्या पदार्थामध्ये थोडंसं काहीतरी केमिकल इम्बॅलन्स झालेलं आहे, रिॲक्शन झालेले आहे, असे पदार्थ जर बाळाच्या आहारामध्ये आले तर बाळाला उलटी होऊ शकते. या व्यतिरिक्त जर तुम्ही बाळाला ओव्हर फीड केलेलं आहे, म्हणजे बाळाच्या भुकेपेक्षा सुद्धा बाळाने जास्त खाल्लेलं आहे, अशा वेळी सुद्धा बाळाला उलटी होऊ शकते. किंवा जर तुम्ही बाळाला फोर्सफुली फीड केलेलं आहे, बाळाला भूकही लागलेली नाही, बाळाला खाण्याची इच्छा नाही, ते पदार्थ आवडत नाही बाळाला आणि तरी सुद्धा तुम्ही फोर्सफुली बाळाला ते खाऊ घातलेलं आहे, तर त्यावेळी सुद्धा मुलं हे उलट्या करतात. जेव्हा जेव्हा लहान बाळांना किंवा लहान मुलांना उलटी होते तर त्यावेळी एक प्रिकॉशन तुम्हाला ही घ्यायची आहे. बाळाने उलटी केल्यानंतर बाळाला स्वच्छ करायचं आहे, म्हणजे बाळाच्या अंगावरती कुठे उलटी सांडली असेल, कपड्यावरती सांडली असेल तर ते पटकन बदलायचे आहे. बाळाला छान अशा बॉडी वॉशने किंवा सोपने तुम्हाला क्लीन करायचं आहे, जेणेकरून बाळाला फ्रेश वाटेल. उलटीवरती सगळ्यात बेस्ट कोणतं असेल तर ते आहे लव्हेंडर ऑइल. हे लव्हेंडर ऑइल हे तुम्हाला खायचं नसतं किंवा बाळाला खायला द्यायचं नाही. बाळा बाळ जर झोपत असेल तर त्याच्या उशीवरती लावणं किंवा बाळाचा जो रुमाल आहे त्यावरती तुम्हाला लावून हे द्यायचं आहे किंवा बाळाच्या कपड्यावरती जिथे बाळाला छान वास येईल अशा पद्धतीने हे लावायचं आहे, ज्यामुळे काय होईल की याचा एक छान जो वास आहे त्यामुळे बाळाला फ्रेश फील होईल, परत परत मळमळणार नाही किंवा बाळाला उलटी होणार नाही. जनरली काय होतं की एकदा उलटी झाली की परत परत त्याच्या वासाने बाळाला उलटी येते, तर हे थांबवण्यासाठी किंवा ही जी एक सायकल आहे तर ही थांबवण्यासाठी हे जे लव्हेंडर ऑइल आहे हे खूप जास्त कामी येतं. यामुळे बाळाला फ्रेशही वाटेल, शिवाय जर डोकं दुखत असेल तर तेही कमी येईल आणि बाळाची उलटी थांबायला मदत होईल. आता जर मुलांना ऑलरेडी उलट्या होत आहेत, काहीच पचत नाही, तर अशा वेळी कोणते पदार्थ तुम्हाला अवॉइड करायचे आहेत हे आपण सगळ्यात आधी जाणून घेऊया. यामध्ये तुम्हाला जे जड पदार्थ मी जसं सांगितलं, मग ते नॉनव्हेज असू द्या किंवा दूध आहे, पनीर आहे किंवा दुधाचे इतर पदार्थ, दही सोडून लस्सी सोडून जे बाकीचे पदार्थ आहेत तर ते कोणतेही पदार्थ तुम्हाला बाळाला द्यायचे नाहीत. पपई तुम्हाला बाळाला द्यायचं नाही, नॉनव्हेज तुम्हाला बाळाला द्यायचं नाही, अंडी तुम्हाला बाळाला द्यायची नाहीत. या व्यतिरिक्त जे ड्रायफ्रुट्स आहेत हे ड्रायफ्रुट्स तुम्हाला बाळाला बिलकुल द्यायचे नाहीत. जे काही कॅनमध्ये असणारे ज्युसेस आहेत, बिस्किट्स आहेत, बेकरीमध्ये आढळणारे जे पदार्थ आहेत हे तुम्हाला द्यायचे नाही. पॅकेट फूड कोणतंही बाळाला द्यायचं नाही, मग ते चिप्स असू द्या किंवा इतर कोणतंही पॅकेट फूड आहे ते बाळाला द्यायचं नाही. जनरली काय होतं की जेव्हा बाळाला वॉमिटिंग होते तर त्यावेळी सजेस्ट केलं जातं की बाळाला सोडा द्या, म्हणजे जे लिमका वगैरे स्प्राईट आहे या पद्धतीचे जे काही ड्रिंक्स आहेत हे मुलांना द्या, तर असं तुम्हाला बिलकुल करायचं नाही. या व्यतिरिक्त बाळाला चहा, कॉफी किंवा खूप जास्त गोड पदार्थ सुद्धा द्यायचे नाही. उलटी झाल्यानंतर कमीत कमी अर्ध्या तासापर्यंत लहान बाळांना किंवा लहान मुलांना काहीही तुम्हाला खायला द्यायचं नाही. या दरम्यान तुम्ही बाळाला लिक्विड्स देऊ शकता, लिक्विड Diet थोडंसं देऊ शकता बाळाला इच्छा असेल किंवा बाळ मागत असेल तर. एक गोष्ट तुम्हाला इथे करायची आहे, उलटी झाल्यानंतर बाळाला ओ आर एस मात्र जरूर द्यायचं आहे. हे जे ओ आर एस आहे हे तुम्हाला मेडिकल स्टोअरमध्ये एका पाऊचच्या स्वरूपामध्ये, पावडरच्या स्वरूपामध्ये मिळतं किंवा या पद्धतीने हे असं पॅकेटमध्ये असतं ज्याला एक स्ट्रॉ सुद्धा दिलेली असते. तर या टाईपचं वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये हे ओ आर एस मिळतं. हे ऑरेंज फ्लेवरचं आहे, ॲपल फ्लेवरमध्ये किंवा ब्लॅक करंट फ्लेवरमध्ये, खूप वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये तुम्हाला हे ओ आर एस मिळतं. मुलांना ज्या पद्धतीने आवडतं आहे त्या पद्धतीने हे रेडीमेड ओ आर एस सुद्धा तुम्ही बाळाला देऊ शकता. हे ओ आर एस तुम्हाला कायम घरामध्ये ठेवायचं आहे. मोस्टली उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तर हे असायलाच हवं. हे एक इलेक्ट्रोलाइट आहे, मुलांना डिहायड्रेशन होण्यापासून प्रोटेक्ट करतं. शिवाय जेव्हा उलटी होते तर त्यावेळी बाळाची जी एनर्जी आहे किंवा शरीरामध्ये जाणं कमी झालेलं जे काही पाण्याचं मिठाचं प्रमाण आहे हे यामुळे बॅलन्स राहायला मदत होते. ओ आर एस व्यतिरिक्त तुम्ही घरामध्ये बनवून बाळाला मीठ साखरेचं पाणी देऊ शकता. शिवाय म्हणजे एक वर्षापेक्षा बाळ जर मोठा असेल तर शिवाय जे काही फ्रेश कोकोनट वॉटर आहे हे बाळाला तुम्ही देऊ शकता. लिंबू सरबत तुम्ही बाळाला देऊ शकता, लस्सी तुम्ही बाळाला देऊ शकता. तीस मिनिटांनंतर तुम्हाला जे हलकंसं सेमी सॉलिड फूड आहे हे बाळाला द्यायचं आहे. मग बाळ कितीही लहान असू द्या, कितीही मोठं असू द्या. आता यामध्ये नक्की येतं काय, यामध्ये तुम्हाला पातळ अशी मुगाची खिचडी असेल, किंवा कर्ड राईस. सगळ्यात बेस्ट ऑप्शन कोणता असेल तर तो आहे कर्ड राईस किंवा नॉर्मल दहीसुद्धा तुम्ही बाळाला खायला देऊ शकता. एक वर्षापेक्षा जे लहान मुलं आहेत अशा मुलांना तांदळाचं जे पाणी आहे किंवा आपल्या जे भाताची पेज आपण ज्याला म्हणतो तर ती सुद्धा देऊ शकता तुम्ही, किंवा डाळीचं पाणी देऊ शकता. किंवा बाळाला वॉमिटिंग होते तर त्यावेळी तुम्ही बनाना देऊ शकता. भाज्यांचं हलकं अगदी सूप किंवा जे क्लिअर सूप आहे ना तर ते सुद्धा तुम्ही बाळाला देऊ शकता, किंवा ॲपल बाळाला तुम्ही देऊ शकता, ॲपलची प्युरी बनवून देऊ शकता किंवा ॲपलचा आणखी ज्यूस बनवून तो बाळाला देऊ शकता. फळामध्ये म्हणाल तर बनाना आणि ॲपल वॉमिटिंगच्या वेळेस अगदी बेस्ट आहे, जे पचायला हलके आहेत आणि बाळाचं वॉमिटिंग कंट्रोल करण्यासाठी सुद्धा खूप जास्त फायदेशीर आहे. या व्यतिरिक्त जेव्हा वॉमिटिंग होतं तर त्यावेळी बाळाला वेगवेगळे फ्लेवर्ड वॉटर सुद्धा तुम्हाला द्यायचे आहेत. यामध्ये सगळ्यात बेस्ट आणि मी नेहमी वापरते ते म्हणजे ओव्याचं पाणी. ओवा थोडा वेळ पाण्यामध्ये भिजत घालायचा आहे साधारणतः एक ते दोन तास आणि त्यानंतर तुम्हाला ते जे पाणी आहे हे गाळून बाळाला द्यायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा ओवा तुम्ही उकळून घेऊ शकता, ते पाणी गाळून थंड करून ते बाळाला देऊ शकता. याच पद्धतीने तुम्हाला जिऱ्याचं पाणी बनवायचं आहे, बडीशेपचं पाणी बनवायचं आहे, पुदिन्याचं सुद्धा तुम्ही पाणी या पद्धतीने बनवून बाळाला देऊ शकता. वॉमिटिंगमध्ये आणखी एक पदार्थ खूप जास्त फायदेशीर आहे ते म्हणजे आलं. साधारणतः तुम्हाला एक ते अर्धा इंच आलं खिसून त्याचा छान असा ज्यूस काढायचा आहे. सात आठ थेंब ज्यूसचे निघायला हवेत आणि त्यामध्ये तुम्हाला थोडंसं मध मिसळून तो बाळाला चाटवायचा आहे किंवा हे जे काही आल्याचा ज्यूस आहे हा बाळाला द्या. जी मुलं मोठी आहेत अशा मुलांच्या बाबतीमध्ये तुम्ही मुलांना तोंडामध्ये लवंग धरायला लावू शकता, म्हणजे दाताखाली लवंग आहे ही चघळत ठेवायची, ज्या कारणामुळे बाळाला परत परत उलटी होत नाही. सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या शरीरामधली ॲसिडिक लेवल जर वाढली, खूप जास्त पित्त वाढलं तर जोपर्यंत ते पित्त बाहेर पडत नाही तोपर्यंत तुम्ही काहीही केलं तरी उलटीही थांबत नाही. थोडंसं जरी खाल्लं, थोडंसं जरी काही पिलं तरी सुद्धा उलटीही होत राहते. तर या केसमध्ये पटकन तुम्हाला मेडिकेशन देण्याची गरज नाही. हे जे पित्त आहे हे बाहेर पडू द्या. तुम्हाला जाणवेल की उलटीमधून पिवळसर असा एकदम भाग पडतो आहे किंवा थोडंसं म्युकस टाईप चिकट अशी उलटी बाहेर येते आहे, पिवळसर भाग बाहेर पडतो आहे, ते म्हणजे बाळाचं पित्त असतं. हे पित्त बाहेर पडणं कधीही चांगलं आहे आणि हे तुम्हाला पडू द्यायचं आहे. पण मीनवाईल तुम्हाला याचीही काळजी घ्यायची आहे की बाळ कुठेही डिहायड्रेट होणार नाही. बाळाला भरपूर असं लिक्विड Diet तुम्हाला देत राहायचं आहे, बाळाची योग्य ती काळजी घेत राहायची आहे. सलग अठ्ठेचाळीस तासापर्यंत बाळाच्या उलट्या जर थांबत नसतील तर त्या केसमध्ये मात्र तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं आवश्यक आहे. I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.